बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. गुड फ्रायडे दिनानिमित्त ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये जाऊन प्रभू येशू ख्रिस्त यांना प्रार्थना केली आहे. एकोणतीस मार्च रोजी म्हणजे शुक्रवारी गुड फ्रायडे असल्यामुळे प्रभूला प्रार्थना करण्यात आली. गुड फ्रायडे या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त यांना फटक्यांनी मारलं, त्यांना त्यांच्या क्रॉस घेऊन जाण्यास सांगितलं, त्यांच्या हातापायाला खिळे ठोकले, डोक्यात काट्याचा मुकुट घातला. अशा प्रकारे त्यांना क्रुसावर खेळण्यात आलं. ख्रिस्ती बांधव या दिवसाला गुड फ्रायडे म्हणजेच उत्तम शुक्रवार असं म्हणतात. पापी लोकांचं तारण करण्यास प्रभू येशू ख्रिस्त या जगात आले आणि त्यांनी आपले बलिदान दिले. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त यांचे सात वाक्य क्रूसवर म्हटलं आणि त्याचे मनन केलं जातं. मी तुला सत्य सांगतो, आज तू माझ्याबरोबर सुखलोकात असशील. बाप्पा, त्यांना क्षमा करा, कारण ते काय करतात हे ते जाणत नाही. माझा देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? मला तहान लागली आहे, पूर्ण झाले. बाप्पा, मी तुझ्या हाती माझा आत्मा सोपवतो. सर्व ख्रिस्ती बांधव या दिवशी चर्चमध्ये प्रार्थना करतात आणि या सात वाक्यांचं मनन करतात. या दिवशी कोणताही आनंदाचा कार्यक्रम होत नाही.
आपल्या सर्वांना Church of the Nazarene Buldhana City चर्चच्या वतीने आजच्या उत्तम शुक्रवारच्या दिवशी, गुड फ्रायडेच्या दिवशी मनापासून शुभेच्छा. गुड फ्रायडे किंवा उत्तम शुक्रवार काय आहे हे सर्व जगाला कळावं म्हणून सर्व चर्चेसमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची आराधना भक्ती करतात आणि प्रभू येशू ख्रिस्ताला जेव्हा वधस्तंभावर खिळण्यात आलं तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने सात वाक्य किंवा सात शब्द त्याने उच्चारलेत आणि त्या सात वा वाक्यांवरती आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव, देवाचे सेवक त्या वचनावरती विचार विनिमय करतो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने हे सात उद्गार जे काढलेले आहेत ते फार आशीर्वादित असे आहेत. आणि म्हणून आजचा दिवस सर्व जगासाठी उत्तम शुक्रवार यासाठी आहे की सर्व जगाच्या पापासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने पवित्र प्राण क्रूस खांबावर दिला. तो फक्त ख्रिश्चन लोकांसाठीच आला नाही, तर सर्व जगातील प्रत्येक मानवासाठी आला. आणि प्रभू येशू ख्रिस्त ह्या भूतलावर तो आला परमेश्वराची कृपा तुमच्यावर आणि माझ्यावर व्हावी म्हणून त्यांनी आपला प्राण वधस्तंभावर दिला. पापांची क्षमा होण्याचं सामर्थ्य प्रभू येशूच्या रक्तामध्ये आहे आणि म्हणून देवाचं रक्त पवित्र आहे. आमच्या पापासाठी रक्त बलिदान दिल्याशिवाय पापांची क्षमा नाही. मोक्ष, तारण किंवा मुक्ती ही प्रभू येशूच्या रक्ताच्या द्वारे आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि हा शुभ संदेश आम्ही जगाला सांगतो की प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये धर्म स्थापन करायला आलेला नाही, तो जाती धर्माविषयी वादविवाद करायला आलेला नाही, तर प्रत्येक मानवावरती तो दया करायला करायला आलेला आहे. आणि हा प्रेमाचा संदेश सर्व जगाला उत्तम शुक्रवारच्या दिवशी प्रभू येशूने तो आपला प्राण देत असताना शेवटच्या क्षणालाही सुद्धा त्यांनी प्रार्थना केली की हे बापा, हे काय करतात त्यांना समजत नाही, त्यांना तू क्षमा कर. आणि क्षमेचा संदेश सर्व जगाला प्रभू येशूने आपल्या स्वतःच्या जीवनामधून दिलेला आहे. आणि हे मोक्षाचं कार्य त्याच्या जीवनातून प्रभू येशूने परिपूर्ण रीतीने केलेलं आहे आणि तो तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी हा तारणाचा मार्ग सिद्ध केलेला आहे. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला हे विपुल जीवन, अनंतकालिक जीवन आणि पापांची क्षमा प्राप्त होते होते. हा शुभ संदेश आज उत्तम शुक्रवारच्या दिवशी आमच्या जीवनाच्या द्वारे, देवाच्या वचनाच्या द्वारे, देवाच्या भक्तांच्या द्वारे, गीताच्या द्वारे, वचनाच्या द्वारे आम्ही घोषित करतो. देव सर्वांना आशीर्वाद देवो.
City News Buldhana.